नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 18 जानेवारी 2024 रोजी सोलापूर जिल्ह्यातील सर्वात मोठी भव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन केलेले आहे. त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचे पारितोषिक म्हणजेच 2,51,000 रुपयाचं बक्षीस आहे मित्रांनो. तर या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका आणि पुसेगाव मैदानातील एक नंबरचा मानकरी घरणिकीचा राजा देखील येणार आहे मित्रांनो. आणि त्या मैदानामध्ये घरणिकीच्या राजाचा पैरा आहे द्वारलीकरांच्या हरण्या 622 सोबत. मित्रांनो, ही गाडी पुसेगाव मैदानात एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आहे आणि या गाडीला गती देखील सुंदर अशी गती आहे. पुसेगाव मैदानात एक नंबर करून हिंदकेसरी किताब या गाडीने पटकवलेला आहे. तर आपल्याला उद्या सांगोला मैदानात ही गाडी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून कोणत्या बैलाचा पैरा तुम्हाला पाहायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.